पेठवडगाव शेती उत्पन्न बाजार समिती पेठवडगाव यांच्या वतीनं सर्व शेतकरी, व्यापारी आणि खरेदीदारांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना जारी करण्यात आली आहे. दर सोमवारी वडगाव मुख्य बाजारात भरणारा साप्ताहिक जनावरं आणि शेळ्या मेंढ्यांचा बाजार रविवार दिनांक 30 रोजी भरवण्यात येणार आहे. हा बदल वडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर करण्यात आला आहे.
पेठवडगाव शेती उत्पन्न बाजार समिती पेठवडगाव यांच्या वतीनं सर्व शेतकरी, व्यापारी आणि खरेदीदारांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना जारी करण्यात आली आहे. बाजार समितीने कळवले आहे की दर सोमवारी वडगाव मुख्य बाजारात भरणारा साप्ताहिक जनावर आणि शेळ्या मेंढ्यांचा बाजार केवळ एका दिवसासाठी बदलण्यात आला आहे. सोमवार दिनांक 1 रोजी भरणारा बाजार आता एक दिवस आधी म्हणजेच रविवार दिनांक 30 रोजी भरवण्यात येणार आहे. बाजार समितीनं दिलेल्या माहितीनुसार हा बदल वडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर करण्यात आला आहे. सर्व बाजार घटकांनी या बदलांची नोंद घ्यावी आणि बाजार समितीच्या नियमांना सक्रिय सहकार्य करावं अशी विनंती सचिव शिंदे यांनी पत्रकाद्वारे दिली आहे.